Chandrapur शहरातील एका आदिवासी मुलीचा अत्यंत अमानुष पद्धतीने छळ करून व तिला जातीवाचक व अश्लील शिवीगाळ करून तिचा सामूहिक विनयभंग करण्यात आल्याची घटना चंद्रपूर शहरात घडली आहे. अत्याचारग्रस्त पीडितेने दुर्गापूर पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दिली असता तात्काळ गुन्हा दाखल करून न घेता 3 दिवसानंतर गुन्हे दाखल केला गेलाय. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. आरोपींवर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन आज 41 दिवसांचा कालावधी लोटून गेल्यानंतरही आरोपीला अद्यापही अटक करण्यात आलेली नाही. आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीला घेऊन आदिवासी टायगर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. पोलीस प्रशासन आरोपींना पाठीशी घालत आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. जर आरोपींना अटक झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करणार असा इशारा आदिवासी टायगर सेनेने दिला आहे.
चंद्रपूर शहरातील एका आदिवासी तरुणीवर अत्यंत अमानुषपणे तिचा छळ करून तिला मारहाण करून जातीवाचक आणि अश्लील शिवीगाळ करत या ठिकाणी अत्यंत निर्दयी घटना चंद्रपूर शहरामध्ये घडली. तेव्हा फिर्यादीने पोलीस स्टेशन दुर्गापूर या ठिकाणी 13/5/2024ला तक्रार दाखल केली. संबंधित प्रकरण अत्यंत गंभीर असल्याने संबंधित ठाणेदारांनी त्यावरती एक महिला असल्यामुळे गांभीर्यतेने ते प्रकरण घेऊन त्या ठिकाणी तपास करणे, त्याशिवाय FIR नोंदवणे गरजेचं होतं. मात्र 13ला दिलेला FIR हा दिनांक 15ला रात्र 12 वाजून 3 मिनिटांनी FIR नोंदवण्यात गेला आणि ती मुलगी एकटीच होती. तेवढ्या रात्र देखील तिला पाठवण्यासाठी, घरी सोडण्यासाठी पोलीस निरीक्षकांनी त्या ठिकाणी कुठल्याही एक लेडीज कॉन्स्टेबलला पाठवू शकलं, तिला एकटीलाच घरी जावं लागलं. खऱ्या अर्थाने हा जो प्रकरण आहे अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, पण त्या ठिकाणी 3-3 दिवसाचा कालावधी FIR एवढा प्रचंड मोठ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये 3-3 दिवसाचा कालावधी लागतो, हा अत्यंत बेकायदेशीरपणा आहे. आणि संबंधित घटनेच्या संदर्भामध्ये की काही आरोपी जे आहेत, आरोपी प्रचंड पैशांनी मोठे असल्यामुळे त्यांना पोलीस प्रशासनाकडनं सातत्याने वाचवण्याचा प्रयत्न होत आहे. आरोपींवरती 354 ॲट्रॉसिटी अंतर्गत विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे असताना आज 50वा दिवस आहे, केवळ मात्र आरोपींना अजूनपर्यंत अटक केल्या गेला नाही. त्यांच्या आरोग्याची विविध कारणं संबंधी उपविभागीय पोलीस अधिकारी त्यांच्या आजाराची कारणं सांगतात आणि आम्हाला सांगतात की त्यांना BP आहे, शुगर आहे. तर शासनाचे एवढे सारे हॉस्पिटल आहेत, त्यांना त्या ठिकाणी भरती करायला पाहिजे. आरोपी कुठल्या किती वयाचा असेल पण शेवटी तो आरोपी आहे, त्याला अटक होणे गरजेचं आहे. इतर आरोपी देखील अजूनपर्यंत अटकेत झालेला नाही. आमचा पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे की जे जे लोक जनतेची सेवा करण्यासाठी किंवा जनतेची या ठिकाणी संरक्षणासाठी तुमची निर्मिती झाली, मग गरीब माणूस एखादी असेल तर त्याला न्याय देण्याचा तुम्ही न्याय द्यायचा नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि केवळ मात्र श्रीमंतांच्या पैशाच्या आधारावरती त्यांना न्याय द्यायचं म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही बदनाम म्हणजे कलुषित आणि कलंकित लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा जरी प्रयत्न करत असाल आणि गोरगरिबांना तुम्ही न्यायापासून जरी वंचित जरी करत असाल तर हा अधिकार तुम्हाला दिला कोणी? आणि हे सर्व या पद्धतीने तुमचे चुकीचे कारनामे जे असल्यामुळे या सर्व बाबींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आम्ही SPंची या ठिकाणी भेट घेतलेली आहे, पोलीस विभागीय पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. मात्र संपूर्ण उडवाउडीचे उत्तरे संघटनेला मिळत आहेत. आणि म्हणूनच आम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर हे सुद्धा आम्हाला आंदोलन पर्याय दुर्दैवाने आम्हाला घ्यावं लागतो आहे. यापेक्षा काळी म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी होत आहे, पण पोलीस प्रशासन उघडपणे पाहतो आहे की तुमचे पोलिसांचे या ठिकाणी नाकडोळे उघडत नाही, हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आणि या संपूर्ण प्रकरणांना घेऊन आम्ही पोलीस महानिरीक्षक नागपूर या ठिकाणी जाऊन यांची भेट घेणार आहोत आणि भविष्यात यापेक्षाही मोठा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू असं संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो.